हाय, गुड मॉर्निंग आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असतील. आणि सकाळी उठल्यानंतर ना इतकी सवय झाली आहे या बाल्कनीत जायची. आता तिथे झाडं नाही आहेत, पण तरीसुद्धा पहिली नजर तिथेच जाते. आता पावसाळा लागला की तशीही माझी झाडं याच बाल्कनीत मी आणणार आहे, पण एक महिनाभर ही बाल्कनी आहे ना अशी सुनी सुनी दिसेल. तर सकाळी उठले होते आणि सगळ्यात आधी तिकडेच गेले आणि सकाळी उठल्यानंतर बेल वाजली आणि इतकं सुंदर पार्सल मला रिसीव झालेलं आहे. जे अक्षय तृतीयेला आम्ही एक वस्तू ऑर्डर केली होती ना, ती आज सकाळी सकाळी रिसीव झाली. बघा 8:15 वाजले आणि अशी सकाळची सुरुवात होत असेल तर आहा, मला तर वाटेल की अशी सकाळची सुरुवात रोजच व्हावी आणि रोजच असं एक पार्सल मी ओपन करावं. अशी मस्त हसत आणि प्रसन्न मनाने सुरुवात झालेली आहे. आणि काय घेतलं आहे आता तुम्हाला नाव बघून कळलंच असेल. तर आम्ही ना लॅपटॉप ऑर्डर केलं होतं, कारण खूप काम पडत होतं त्याचं आणि खूप गरजही होती. बरेच दिवसापासून घ्यायची इच्छा होती आणि विचारही करत होतो, पण कसं ऑफिसचे लॅपटॉप्स असतात तो त्यावर कधीतरी काम होऊन जातं. आणि आता पण असं झालं आहे की जरा जास्तच काम पडतं आहे. माझंही कधी कधी काम अडतं आणि ते ऑफिसच्या लॅपटॉपवर होत नाही आणि तेवढं सेफही नसतं, त्यात बऱ्याचशा गोष्टी होतही नाहीत. ऑफिसच्या लॅपटॉपवर बऱ्याचशा गोष्टी लॉक असतात. सो एक पर्सनल लॅपटॉप हवं होतं आणि खूप दिवसापासून आम्हाला घ्यायचं होतं, पण तेवढं काम पडत नव्हतं म्हणून ते राहूनच जात होतं. फायनली आम्ही निर्णय घेतला आणि लिनोवोचं एक छान असं लॅपटॉप ऑर्डर केलेलं आहे. आता ह्याच्या डिटेल्स ना मला पूर्ण माहिती नाही आहे, पण मी प्रोडक्ट टॅग करते किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते. सो लिनोवोचं असं छान सिल्वर कलर, आपलं म्हणतात ना मुलींना फक्त कलर माहिती असतो, तसं मी तुम्हाला कलर सांगितलं की सिल्वर कलर आहे, मोठी स्क्रीन आहे आणि छान असं लॅपटॉप आहे. तर ओपन केलं आणि त्यानंतर आता चालूही केलं. तर अश्विन आता त्याच्यामध्ये पूर्ण सेटअप करतील, कारण ते पूर्ण ब्लँक असतं. आणि आमचा चहाही झाला नव्हता, फक्त पाणी प्यायलं होतं आणि कारण उठणं उशिरा होतं जसं मी बोलले. सो उठल्यानंतर लगेच पाणी पिले आणि त्यानंतर हे मस्त असं पार्सल रिसीव्ह झालं. आणि अक्षय तृतीयेला ऑर्डर केलं होतं, पण मिळालं आम्हाला 3 दिवसानंतर, पण ठीक आहे. तसा सकाळी सकाळी मूड एकदम फ्रेश झाला आणि आता पूर्ण दिवस चांगला जाईल अशी अपेक्षा करते.
आता कितीही चांगली सुरुवात झाली असेल तरी माझी रेग्युलर सुरुवात मी कशी विसरेल. सो तिथूनच परत एकदा सुरुवात केली, बाल्कनीतली झाडं बघितली आणि तिथूनच मला खरी प्रसन्नता मिळते आणि रोजचीच ती सवय आहे त्यामुळे. तर मस्त अशी एक चेअर इथे तशीच ठेवली होती, ती बाल्कनीत आणून ठेवली. खरं तर बाल्कनीत धूळ येते त्यामुळे ही चेअर बाल्कनीत ठेवणार नाही आहे, पण सकाळच्या वेळी थोडा चहा पिताना, संध्याकाळी चहा पिताना किंवा थोडंसं गप्पा मारताना इथे जेव्हा बसता येईल तेव्हा ही चेअर आहेच. तर आज त्याचीही सुरुवात झालेलीच आहे. मस्तपैकी बाल्कनीत बसून आपला चहा एन्जॉय केला, कारण अश्विनना लॅपटॉपचा सेटअप करत होते आणि ते त्यांचा चहा घेत होते. मला त्यातलं काही कळत नव्हतं, त्यामुळे म्हटलं की चला आपण आपल्या झाडांबरोबर थोडासा वेळ घालवावा. आणि मला छान वाटतं बरं का असा एकटीने चहा प्यायला, मस्त झाडांबरोबर थोडंसं बघायला, त्यांच्याशी गप्पा मारायला, एखादी पालवी किंवा आता फुलं तर नाही आहे आणि पावसाळा लागला ना की भरपूर अशी फुलांची झाडं आणणार आहे आणि याच बाल्कनीत ठेवेल, कारण त्या बाल्कनीत ना भरपूर असं ऊन लागतं, त्यामुळे सुकतात ती लवकर. म्हणून विचार केला की ही सुद्धा बाल्कनी खूपच छान दिसतीये जेव्हापासून प्लांट्स ठेवलेले आहेत. आणि इथे आता काही कचरा किंवा जास्तीचं एक्स्ट्राचं सामान मी ठेवणार नाही आहे, तर अशीच प्लांट्स ठेवणार आहे. कमी असतील पण तरीसुद्धा काही काही प्लांट्स ठेवेल. आणि हे अगदी खरं आहे बरं का, जिथे प्रसन्न वाटत असेल, छान वाटतं, तिथे कुणीही जायला सांगायची गरज नाही आहे, आपोआप तिथे ना आपले पाय खेचले जातात. तसंच रियांश उठला आणि त्या बाल्कनीत चेअरवर जाऊन बसला होता, काहीच करत नव्हता, निवांत बसला होता. त्याला मीच बोलवलं आणि म्हटलं की बघ तुझं सरप्राईज गिफ्ट आलेलं आहे.
तो ओपन केलेला आहे. हा.
नाही नाही नाही, इस पे बैठ सकते हो.
राहू दे, मला नाही पाहिजे, मला नाही पाहिजे, नाही पाहिजे मला, राहू दे.
घे ना. तूच तर म्हणे तुझा टॅब होईल. हा, एखादं पार्सल आलं की रियांशला खूप आवडतं ते ओपन करायला, म्हणून खरं तर त्याला ते सरप्राईज म्हणून ओपन करायला दिलं, पण त्यातून लॅपटॉप ऑलरेडी काढलं होतं आणि त्याला माहिती होतं, त्याच्यासाठी काही सरप्राईज नव्हतं. लॅपटॉप ऑर्डर केलेला आहे त्याला माहिती होतं, कारण अश्विनी त्याला बोलता बोलता म्हटलंही की एकदा का लॅपटॉप आलं ना की टॅब तुझा होईल, आणि लगेच तो टॅब ओपन करून मागितला त्यांनी, तो नंबर मागत होता, पण अजूनपर्यंत आम्ही त्याच्याशी नंबर शेअर केलेला नाही आहे. जेव्हा त्याला द्यायचा असतो तेव्हा ओपन करून देते आणि झालं काम की तसाच ठेवून देते. पण आता तो बोलत होता की टॅब माझा झालेला आहे, मला त्याचा नंबर सांग, हे सगळं आमचं कॉन्व्हर्सेशन चालू होतं. पण आत्ता सध्या काही त्याला देणार नाही आहे. हा टॅब ॲक्च्युली त्याच्याचसाठी घेतला होता. लॉकडाऊनमध्ये जेव्हा ऑनलाईन स्कूल होते तेव्हाही आमच्याकडे लॅपटॉप नव्हतं, ह्या टॅबनीच काम झालं. आणि आत्तापर्यंतही थोडंफार जे काम व्हायचं ते कधी ऑफिसच्या लॅपटॉपवरून किंवा या टॅबवरूनच व्हायचं. आत्ताही स्कूलचं काम थोडंफार या टॅबवरूनच होतं, पण तेच त्याचं चालू होतं की आता लॅपटॉप आलेला आहे आणि मला आता टॅब हवा आहे. आणि लॅपटॉपचं थोडंफार सेटअप चालू होतं.
तर तो लॅपटॉप बघत होता. आणि हा कूलर बघा, काल काढलेला, काल नाही, जेव्हा बाल्कनी साफ केली तेव्हा काढलेला आणि तो बाथरूममध्येच होता, कारण त्याला कुठे ठेवायचं हा एक आता बाल्कनीतून तर काढलेला आहे, पण ती अडगळ आता अडगळच म्हणावी लागेल. आत्तापर्यंत त्यांनी साथ दिली. आणि रियांशला मी तीच सांगत होते की तू जेव्हा लहान होता तेव्हा हा कूलर घेतलेला आणि जवळपास 9-9.5 वर्ष झालेत या कूलरने आमची साथ दिली. आणि जेव्हा त्याचं काम नसतं तेव्हा खरंच आपण त्याला अडगळ म्हणतो. आता खरंच तो आतमध्ये ठेवू की बाहेर ठेवू असं झालं आहे, पण आत्ताही AC घेतला नसता तर या कूलरनीच साथ दिली असती. तर कूलर आता थोडे दिवस इथे राहणार आहे, बघू त्याचं काय करायचं. आणि तोपर्यंत ना रियांशनी बसल्या बसल्या आता पासवर्ड त्याला माहिती नव्हता, तर त्यांनी खूप सारे ना रॉंग पासवर्ड त्यामध्ये टाकले आणि ते थोड्या वेळासाठी लॉक झालं. म्हटलं बाबा आल्या आलाच असं काही करू नको, तूही ओरडा खाशील आणि मलाही ओरडा खावा लागेल. शेवटी ते अश्विननी बघितलं आणि त्याला एकदाच सांगितलं की यापुढे असं करायचं नाही, कारण त्याची सवय असते, त्याला पासवर्ड माहिती नसतो तरी तो रॉंग टाकत असतो. मोबाईलमध्ये चालतं, तो थोड्या वेळासाठी लॉक होतो, पण आता नवीन वस्तू आली की थोडंसं सांभाळावंच लागतं. तर आता नाश्त्यामध्ये हाफ फ्राय बनवलं, तिघांसाठीही हाफ फ्रायच बनवलं, कारण लवकरच मला आता जेवणाचीही तयारी करेल. खूप वेळ यामध्ये गेला. आणि आज हा जो ड्रेस घातलेला आहे ना तो खूप दिवसापासून इतका खाली पडलेला होता ना, म्हणजे सगळ्यात खाली गेला होता. आणि असंच होतं, अजूनही माझ्याकडे असे बरेचसे ड्रेस असतील जे चांगले आहेत आणि जे मी उन्हाळ्यात घालायला पाहिजे होते. असं वाटलं मला की हा उन्हाळ्यासाठी किती कम्फर्टेबल ड्रेस होता, म्हणजे टॉप आणि ते लोअर घातल्यापेक्षा ते लोअर कसं कॉटन नाही आहे ना, त्यामुळे जो मी ट्रॅक पॅन्ट घालते घरी तो कॉटन नाही आहे, त्यामुळे त्यात मला खूप गरमी होते आणि खूप कमी मी यूज करते तो. सो मला असा शॉर्ट वन पीस किंवा मग त्याखाली असं पॅन्ट वगैरे घालणारा ड्रेस पाहिजे होता. आणि मी अचानक शोधायला गेले तर हा ड्रेस मला दिसला आणि मला आवडतो हा ड्रेस, तसाही घातला जातो. याच्या खाली जर काहीच नाही घातलं ना तर तो शॉर्ट वन पीस म्हणूनही छान दिसतो. आणि असं घालायचं कधीतरी, आपल्याकडे ना नवीन कपडे असतात, आपण कुठे बाहेर जाताना किंवा काही असेल तरच घालतो आणि घरी आपले तेच 2-3 काय कपडे असतात तेच रेग्युलर ऑल्टरनेट घालत असतो. पण असं जेव्हा काहीतरी वेगळं घातलेलं असतं तेव्हा छान तयार व्हायलाही आवडतं आणि आपण स्वतःला जेव्हा आरशात बघतो ना तेव्हा एक वेगळी फिलिंग येते, जरा छान आणखी फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटतं. त्यामुळे जे काही खूप सारे तुमचे ड्रेसेस असतात आणि असतात बरं का आपल्याकडे बऱ्यापैकी ड्रेस, तर ते काढा आणि कधीकधी घरीही घालत जा, खूप छान वाटतं. मलाच आज किती छान वाटतंय आणि एक लुक चेंज झाल्यासारखा वाटत होता, कारण रोज मी स्वतःला तसंच बघते ना, थोडंसं आज वेगळं वाटत होतं. तर त्यानंतर मस्त अशी देवपूजा केली, आरती केली.
आरती झाली आणि त्यानंतर तेच ताट घेऊन ना मी लॅपटॉपची पूजा करायसाठी आले. छान असं हळदी कुंकू लावून घेते, फूल चढवते आणि घरात एखादी नवीन वस्तू आली असेल, मोठी असेल, थोडी महाग असेल तर आपण छान अशी पूजा करतो आणि नंतर मग त्याची सुरुवात करतो वापरण्यासाठी. पण आता लॅपटॉपचं थोडंसं सेटअप करायचं होतं, तर ते सेटअप करण्यासाठी ऑलरेडी ते ओपन केलं होतं आणि तेव्हा माझी आंघोळही झाली नव्हती, त्यामुळे मी पूजाही करू शकले नाही. पण आता मस्त अशी पूजा करून घेतली आणि मला आवडतं तसंही आपण करतो ना की एखादी नवीन वस्तू आली असेल तर त्याचं केलंही पाहिजे एक सुरुवात म्हणून. आणि सकाळची वेळ इतक्या पटापट जाते ना, 11-12 कधी वाजतात आणि कुठे वेळ वाया गेला, कुठे वेळ आपण घालवला हेच आपल्याला कळत नाही. तसंच झालं, पण आज वेळ कुठे गेला होता हे मला माहिती होतं, तर पटकन स्वयंपाक करून घेतला. आणि आज मी हा जो ड्रेस घातला होता ना, त्यात तुम्हालाही माझा लुक थोडासा छान वाटत असेल, असं वाटत आहे की मी छान तयार झाले आणि झालेही होते. थोडे कानातले वगैरे घातले होते आज आणि चेहऱ्यावर ना एक वेगळंच तेज आलं होतं, तर मलाही मस्त वाटत होतं. म्हणूनच सांगते की तुम्हीही तयार होत जा. स्वयंपाक झाल्यानंतर मी सुद्धा थोडंसं लॅपटॉप ओपन केलं आणि खूप दिवसानंतर असं पर्सनल लॅपटॉपवर काम तर नाही, पण जस्ट मी चेक करत होते की काय काय आहे. बऱ्याचशा गोष्टी अजून सेटअप करायच्या होत्या. ऑफिसमध्ये लॅपटॉपवर काम केलं आहे, त्यानंतर खूप अशी काम करायची वेळ आली नाही. कधीतरी थोडंसं काही वेळापुरतीचं काम असते, तेवढ्या वेळापुरती फक्त लॅपटॉप ओपन करते. त्यामुळे ना इतकी स्लो झाली होती ना प्रोसेस, म्हणजे कीज कुठे आहेत ते सगळं ना थोडासा वेळच लागला, पण होईल हळूहळू सवय. आणि माझंही काम यावर थोडंफार होतं का, तर मला ते चेक करावं लागेल, कारण मोबाईलवर ना कधीकधी कंटाळा येतो आणि त्यामुळेच कधीकधी एडिटिंग राहून जाते, कारण एवढी छोटी स्क्रीन असते. तर मला माहिती नाही की व्हिडिओग्राफीचे वेगळे लॅपटॉप्स असतात, यावर होतं की नाही मला माहिती नाही. कोणाला माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आता चहाला फार फार तर 5 किंवा 10 मिनटं लागतात, पण आपल्याला या 5-10 मिनटात इतकी सगळी कामं आठवतात ना. पहिलं काम तर आपण जी धुतलेली भांडी असतात दुपारची ती लावून घेतो. कधी कधी तर माझा झाडूही होऊन जातो आणि म्हटलं आजही तसंच एखादं एक्स्ट्राचं काम काढावं, तर हा जो कॉर्नर आहे ना तो मी काढून घेतला. त्यावरचे सगळे काचेचे कंटेनर आहे ते सगळे काढून घेतले आणि चहा होईपर्यंत ते काढून आणि पुसूनही झाले. फक्त 5 मिनटात ते क्लीन होतं. कॉलिन टाकून घेतलं की त्यावरची फक्त धूळ साफ करावी लागते आणि थोडंसं तेलाचे थेंब म्हणा किंवा थोडे हात लागलेले असतात ते क्लीन करावे लागतात. आणि वारंवार ही प्रोसेस माझी चालूच असते प्रत्येक 8 दिवस 10 दिवसांनी, त्यामुळे त्याला जास्त वेळ लागत नाही. तर जोपर्यंत चहा होतोय तोपर्यंत तो माझा कॉर्नरही क्लीन झाला. तुम्हाला अशी सवय आहे का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. संध्याकाळ झाली होती बघा, 7 वाजून 10 मिनटं झाली आहेत आणि बाहेर जायची तयारी चालू आहे. कुठे असं स्पेशल कुठल्या ठिकाणी जायचं असं काही फिक्स नव्हतं, फक्त बाहेर जायचं होतं. तेवढ्यात रियांश आलाच, नाही तर तो खेळत असतो आणि कधीकधी आम्ही दोघंच जातो.
पण तो आलाच होता, सो त्यालाही म्हटलं की तू चल बाबा आमच्यासोबत, नाहीतर काय होतं की त्याला घेऊन गेलो नाही ना की आम्हाला लवकर घरी यावं लागतं, कारण 8 वाजेपर्यंत किंवा 8:30 वाजेपर्यंत मुलं खेळतात, मग आम्हाला घरी यायची खूप घाई लागलेली असते, कारण तो एकटा असतो, कुठेतरी खेळत असतो किंवा मग कोणाच्या तरी घरी तरी असतो. तर तो आलाच होता, म्हटलं तयार हो आणि चल जरा बाहेर जाऊया. तर वाकडमध्येच वॉलनट स्कूल आहे, त्याच्याजवळच एक गार्डन आहे, तिथे जाण्याचा विचार होता, पण मध्ये ना हे एक मंदिर लागतं, हनुमान बाबोसा मंदिर. आणि पहिल्यांदाच आम्ही या मंदिरात आलो आहे. खूप दिवसापासनं रस्त्याने दिसत होतं, पण असं वाटत होतं की हनुमान मंदिर आहे, त्यामुळे कधी जाणंच झालं नाही. पण म्हटलं चला आज मंदिरात जायची इच्छा होत होती, सो मंदिरात आलो आणि आल्यानंतर इतकं प्रसन्न वाटलं ना, इतक्या सुंदर मूर्त्या आहेत आतमधल्या. गणपतीची मूर्ती आहेत, राधाकृष्णाची मूर्ती आहे, दुर्गा माताची मूर्ती आहे, हनुमान भगवानची मूर्ती, इतक्या सुंदर, इतक्या लक्ष वेधून घेणाऱ्या मूर्त्या होत्या ना की खूप असं वाटलं की बापरे, आपण एवढ्या दिवस या मंदिरात का नाही आलो. देवळात जायची काय गरज आहे, आपल्या घरच्या देवघरातही देव तेच असतात. पण खरं सांगू, देवळात गेल्यानंतर तिकडचं वातावरण, तिकडची प्रसन्नता, पॉझिटिव्हिटी जी काही आपल्याला मिळते ना ती वेगळीच असते. मन खूप प्रसन्न होतं, सगळीकडे अगदी शांत वातावरण असतं आणि पॉझिटिव्हिटी घेऊन आल्यासारखं वाटतं. त्यामुळे खरं तर आपण मंदिरात जातो. खरं आहे, आपल्या घरातही देव असतात देवघरात, पण इथे गेल्यानंतर जी मनाला शांती मिळते ना, अशी पॉझिटिव्हिटी आणि अशी प्रसन्नता मंदिरात गेल्यावरच कळतं. तर इतकं सुंदर दर्शन झालं, मस्त थोडा वेळ आम्ही तिथे बसलो आणि या गार्डनमध्ये खरं तर आम्हाला यायचं होतं. वॉकही करता येतो, बसताही येतं, पण थोडासा अंधारच पडला होता. तर तरीसुद्धा रियांशला म्हटलं तू खेळ आणि आम्ही थोडासा वॉक करतो. तो थोडासा खेळला आणि त्यानंतर हे जे आहे त्यांनी खूपदा ट्राय केलं वॉक करता करता, आम्ही बघत होतो. फायनली त्याला जमलं. त्याला जमल्यानंतर त्यांनी मला बोलवलं आणि माझा व्हिडिओ काढ, मी कसा करतोय हे सगळं बघ म्हणत होता. तर त्याचा एक छोटासा व्हिडिओ काढला आणि खरंच खूप छान केलं. प्रत्येकाला हे जमत नाही, पण तो मस्त बारीक आहे आणि तसाही खूप ॲक्टिव्ह आहे तो, त्याला जमतं बऱ्याचशा गोष्टी स्पोर्ट्सवाल्या. तर मस्त त्यांनी केलं आणि पूर्ण लेवल त्यांनी क्रॉस केली. आणि हे झाल्यानंतर पूर्ण गार्डन मला त्यांनी दाखवलं की मम्मा बघ, इथे मी हे केलं आहे, तिथे मी ते केलं आहे. त्याच्यासोबत मी सुद्धा पूर्ण गार्डन फिरले आणि मला दाखवल्यानंतर त्याचं असं म्हणणं होतं की पप्पांनी मला बघितलंच नाही. पप्पा दुरूनही बघत होते, पण त्याला वाटलं की पप्पांनी मला बघितलंच नाही. मला त्यांनी बसवलं आणि त्यानंतर तो अश्विनला घेऊन गेला की मी कसा करतोय परत तुम्ही बघा. तर अश्विनही त्याच्यासोबत गेले आणि परत त्यांनी एकदा ट्राय केलं.
8:30 वाजेपर्यंत आम्ही गार्डनमध्येच बसलो होतो आणि सकाळचा स्वयंपाक काहीच नव्हता, त्यामुळे म्हटलं की चला आज बाहेरूनच पार्सल घेऊन जाऊया. तर आज आम्ही बाहेरूनच छान अशी बिर्याणी आणली होती. खूप दिवस झाले बिर्याणी खाल्लीही नव्हती आणि मोस्टली ना मी बिर्याणी घरी बनवतच नाही, कारण बाहेरची जशी बनते तशी बनतच नाही. मला बाहेरचीच बिर्याणी आवडते. तर बिर्याणी घेऊन आलो, त्याचसोबत लस्सी घेऊन आलो. तर आता स्वयंपाकाचं टेन्शन नाही. तर रियांशला लागली होती भूक, तर आता मी पटापट सगळे जे आणलेलं आहे पार्सल ते काढते. आणि लस्सी तर बाप रे काय सांगू तुम्हाला, म्हणजे इतक्या वेळा पिणं झालं आहे ना लस्सी की शेवटी त्या आंब्यासारखं होईल माझं आता, की शेवटी ना ती नकोशी वाटायला लागेल तोपर्यंत. आणि हे सगळं अश्विनमुळे होतं, कारण त्यांना प्यायची इच्छा होते आणि त्यांच्यातलं मग ते देत नाही, त्यामुळे मग माझ्या स्वतःसाठी मला घ्यावी लागते आणि नंतर मग मला ती खूप जास्त वाटते. पण ठीक आहे, उन्हाळ्यातच त्याची एक वेगळी मजा असते. तर लस्सी आतमध्ये ठेवली आणि पटापट ना आता जेवण करून घेतो. आणि जेवल्यानंतर मला थोडंसं स्किन केअर करायचं होतं, आंघोळ करायची होती आणि आता सगळं चालू आहे, कामं होत आहेत, एन्जॉय होत आहेत. आणि आजचा दिवसही सकाळची सुरुवात इतकी छान झाली, शेवटही खूप मस्त झाला. काही करावं लागणार नाही आपल्याला, यापेक्षा आणखी काय पाहिजे असते. असाच प्रत्येक दिवस जावो मस्त प्रसन्न आणि आनंदी, हीच देवाकडे प्रार्थना करते. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आता थोडासा वेळ होता माझ्याकडे, पण आता मी थोडासा रियांशचा ना अभ्यास तर नाही, पण एक होमवर्क मिळालेला आहे आणि बऱ्यापैकी होमवर्क मिळालेला आहे. सो मला गावाला जायच्या आधी ते सगळं होमवर्क कंप्लीट करून घ्यायचं आहे त्याच्याकडून. तर आता त्याला अर्धा तास तरी थोडंसं अभ्यासाला बसवते आणि व्हिडिओलाही मी इथेच एंड करते, कारण आत्ता नाही केलं ना की मग तिकडून आल्यानंतर खूप घाई होऊन जाते. तर चला मग व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.